आहेत का?
हा आहे ना, बसा ना. आज इकडं कसं काय येणं झालं?
अहो मी घरमालक आहे, मला यावंच लागेल ना.
हा बरोबर आहे, पण मग काही काम असेल ना, मग इकडं काही कुठं दुसरीकडे काम होतं का काही?
माझं काम तुमच्याकडं होतं.
माझ्याकडे?
मग अहो तीन चार महिन्यापासून तुम्ही भाडं दिलेलं नाही, म्हणजे काय काम होतं का? हा काय प्रश्न झाला काय?
अहो तुम्हाला समजतंय का, माझे इतके प्रॉब्लेम चालू आहे ना, माझे घरचे मला पैसे पाठवूच नाही राहिले. माझे हजबंड एक रुपया पाठवला नाही त्यांनी मला तीन चार महिन्यापासनं.
मग कुठे गेले तुमचे आजोबा?
अमेरिकेत गेलेत ना.
अमेरिकेमध्ये?
हम्म.
अ, अमेरिकेत गेले तरी पैसे पाठवत नाही का ते?
नाही पाठवू राहिले, उलट इकडूनच घेऊन गेले ते सगळे पैसे.
तिकडे कशाला गेले ते?
कामासाठीच गेले, काम शोधायला.
मग भेटलं नाही का काम?
काय माहिती आता, त्यांनाच माहिती. पैसे तर पाठवले नाही मला अजून.
हे बघा, तुमचं काय आहे तुमच्याजवळ राहू द्या, मला फक्त माझं भाडं पाहिजे.
बरं मी त्यांच्याशी बोलते, तुम्हाला अजून पंधरा एक दिवसात देते भाडं.
नाही नाही, पंधरा दिवस कोण थांबणार आहे? तीन महिने थांबलेलो आहे मी. मला आत्ताच्या आत्ता भाडं पाहिजे, त्याशिवाय मी जाणार नाही. नाही तर मग सामान खाली करा, मी सगळं सामान फेकून देईन.
अहो असं नका करू.
असं नाही म्हणजे असंच वागावं लागतं, नाही तर तुम्ही लोक फार आमच्या उरावर बसाल.
अहो मी बघते ना मग, ठीक आहे, मला दोन तीन दिवस तर द्या, मी बघते.
बघते नाही आणि काहीच नाही, आत्ताच्या आत्ता भाडं काढा, मला दम नाही अजिबात.
आता कुठून आणणार आहे मी भाडं?
कुठून आणणार आहे म्हणजे?
मग दोन तीन दिवस तर थांबा.
हे बघा, तीन महिने मी दम काढलेला आहे. तुम्ही स्वतः मला कधी फोन केला नाही आम्ही भाडं देतो देतो का काय. मी सारखा आपला चकरा मार राहिलो. हा, तुमच्या नवऱ्याला फोन केला तर तो वेगळाच काही सांगतो, आणि तुम्हाला विचारलं तर तुम्ही आता काही भलतं सलतं सांगू राहिले.
हा दोन तीन दिवस द्या फक्त मला, मग मी देऊन टाकते तुमचं भाडं.
नाही नाही नाही, मला वाटतच नाही आता तुम्ही भाडं द्याल असं. हा, अचानक तुमचा नवरा अमेरिकेला निघून गेला नोकरी शोधायला. हा, बरं तिकडे गेला तर गेला, त्याला पैसे नाही देता येत, म्हणजे भाडं येईल कुठून मग आता? हा,
अहो मी कसं तरी घर चालवते माझं, एक तर आधीच किराणा भरायला पण पैसे नाही माझ्याकडे.
हो का?
म्हणजे तुमचे सुद्धा वांदे करून टाकले का?
मग आता घरभाडं कसं काय देणार आहे मी? थोडे दिवस थांबावंच लागेल तुम्हाला.
नाही नाही, मी थांबू शकत नाही. हे बघा, दोन चार दिवसात जर ॲडजस्ट झाले तर मला द्या, आणि नाही झाले हे घर खाली करावं लागेल तुम्हाला.
नाही हो, मी कुठं जाणार आहे पावसा पाण्याचं घर सोडून? कुठे घर शोधत बसणार आहे मी?
मग आता दोन तीन दिवसात शक्य होईल का भाडं देणं तुम्हाला?
बघते ना मी, होऊन जाईल शक्य दोन तीन दिवसात. बघ, मागून घेईल मी कोणाकडनं तरी.
हे बघा, तुम्ही कोणाकडे पैसे मागा, कुठेही ॲडजस्टमेंट करा, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. जर समजा दोन तीन दिवसात पैसे नाही आले तर मग अं, तुम्हाला खोली खाली करावं लागेल.
मी करते काहीतरी, नाहीच झाले ॲडजस्टमेंट तर मी एखाद महिन्यात बघून दिलं कुठून तरी तुम्हाला पैसे मग.
नाही नाही, एक महिना नाही थांबणार मी, एक महिना थांबूच शकत नाही, फक्त दोन तीन दिवस थांबणार आहे.
बरं ठीक आहे, दोन तीन दिवस तर थांबा तुम्ही, बघते मी कुठून तरी पैसे.
हा हा, दोन तीन दिवस थांबतो, काही कोणी पैसे देणार नाही. आलं का लक्षात? हा, तुम्ही ट्राय करून पहा, मी येतो दोन तीन दिवसात. तुम्हाला आठवण सुद्धा नाही भाडं द्यायचंय का नाही, कशाला आले म्हणे, हे काय बोलणं झालं काय?
नाही हो, ते आता काय करणार आहे मी, मला माहिती आहे तुम्ही भाडं घ्यायला आलेले आहेत, पण मग कुठून करणार आहे मी, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं मी.
हे बघा, दोन दिवसानंतर कोणतं नाटक चालणार नाही, आणि नसेल होत भाडं तर मग दुसरा एक उपाय माझ्याकडे आहे.
काय उपाय आहे तुमच्याकडे?
हे बघा, तुम्ही एवढ्या सुंदर आहेत बरोबर, मला खूप आवडतात तुम्ही.
हम्म. हम्म.
तुम्ही जर मला थोडा थोडा वेळ देत गेल्या अधूनमधून तर मी तुम्हाला भाडं माफ करीन.
ओ काही पण काय बोलताय तुम्ही? तुम्ही मला असं काय असले तसले बाई समजले का?
हो, एवढं ताट बोलू नका, माझं भाड्याची व्यवस्था करा मग.
करून देते मी तुम्हाला तीन दिवसात भाडं.
हा, मग नाही झालं का मग बघतो मी तुमच्याकडे.
हम्म.
या दार लावून याला नवरा अमेरिकेत, तुम्हाला भाडं ॲडजस्ट होत नाही ना, अमेरिकेला चालले.
बापरे, हा नवरा अमेरिकेला गेला, सगळे पैसे पण घेऊन गेला, होते नव्हते ते. आता घर भाडं भरायला पैसे कुठून आणायचे मी? आणि गेला तर गेला, त्याला काम पण भेटून नाही राहिलं तिकडे. सगळे पासपोर्ट आणि त्याच्या जाण्यावरतीच खर्च करून टाकले त्याने पैसे. आता काय करू? इथंच काहीतरी कामधंदा पाहिला असता तर बरं झालं असतं. त्याने मला एकटीला सोडलं त्या घरमालकाच्या तावडीत. काय काय बोलत होता तो, वैताग आला मला नुसता सगळ्या गोष्टींचा.
काय ग, फोन केला होता?
बस ना. अरे किती टेन्शन आलं यार मला, तुला माहिती आहे का?
काय म्हणते? कसलं टेन्शन?
घरमालक आला होता ना रे.
मग काय बोलला घर मालक?
तीन चार महिन्याचं भाडं पेंडिंग आहे, भाडं मागतोय तो.
हा. अरे.
आता तुला तर माहिती आहे, हे गेलेत अमेरिकेत, घरातनं कितीतरी पैसे घेऊन गेलेले आहेत, एक रुपया ठेवला नाही माझ्याजवळ डायरेक्ट.
अगं आम्ही पाच पाच लाख रुपये घेऊन गेलो होतो, तर माझे पण संपले आणि त्याचे पण संपले.
हां. हम्म.
मी येऊन लागलो पण तो नाही का ज्या माणसाने डुबवले ना पैसे त्याला शोधू राहिला तिकडे. त्याला बोललो होतो चल घरी चल घरी.
बाप रे, मला तर सांगताय का कामाला आहे मी, जॉबला आहे मी,
कसला काम बिम, काही कामाला नाही तो तिथं.
म्हणूनच पैसे पाठवत नाहीये. आता काय करू मी? आता तूच काहीतरी मदत कर मला, तूच दे पैसे कुठून तरी.
अगं मी कुठून मदत करणार तुला? मी पाच लाख रुपये घेऊन गेलो होतो, तेच माझे डुबले. आता मलाच पैशांची गरज आहे उलट.
बघ रे, चार पाच महिन्याचं भाडं बाकी आहे रे, तो मला घरातनं बाहेर काढून टाकेल घर मालक.
आलो होतो की ज्या माणसाने आम्हाला आमिष दिली होती ना नोकरीची, त्याने आमच्याकडनं पाच पाच लाख रुपये घेऊन घेतले. अमेरिकेत नोकरी देतो असं म्हटलं होता ना तो. मला असं वाटलं की तुझ्या नवऱ्याला तू सापडला म्हणून तू मला फोन केला.
कुठे सापडला? त्याच्यासाठी नाही बोलवलं मी, मी पैशांची मदत मागायसाठी बोलवलं तुला.
ए भाई, माझ्याकडे पैसे बिशे नाही, माझेच पाच लाख रुपये तुझ्या नवऱ्यामुळे अडकून गेले आता.
यार बघ ना, कुठून तरी बघ ना, मला मॅनेज करून दे ना.
अगं कुठून देणार आहे पैसे आता तुला?
काय करू देवा, आता सगळंच विस्कटलंय नुसतं.
काय बोलला तुला घर मालक, काय बोलला?
तो मला बोलला की घर भाडं द्या, दोन तीन दिवसाचा टाइम मागितला मी त्याच्याकडनं, त्याने टाइम देत नव्हता पण दिला त्याने टाइम.
हम्म.
आणि नाही दोन तीन दिवसात मॅनेज झाले ना तर मी घरातलं सगळं सामान बाहेर फेकून दिल म्हणे. ते पावसा पाण्याचं जाऊ कुठं मी?
अरे देवा.
हां, ते जाऊ दे. आणखी मला तो हे बोलला की जर तू मला वेळ दिला ना म्हणे, तर तुझं सगळं घर भाडं माफ करून देईल म्हणे.
हम्म. हा.
हम्म. वाईट नजर आहे त्याची माझ्यावर.
दा- अगं मग एक आयडिया देऊ का तुला?
बोल.
हे बघ, असं पण तो घरमालक तुझ्यावर लट्टू आहे ना, तर त्याला फक्त तू हो बोल.
हां.
हम्म? त्याला असं सांग की मी तुला टाइम देते, माझं घर भाडं माफ करून टाक.
हम्म.
हम्म? आणि मला वरतून खर्चायला पण पैसे दे म्हणा.
हम्म.
बरोबर?
असं कसं सांगतोय रे तुम्हाला वेळ द्यायला? तू मित्र आहे का शत्रू आहे?
अगं ओरडू नको, ते नाही म्हणते मी तुला.
मग?
त्याला फक्त नाही का नादी लावून ठेव तुझ्या.
अच्छा.
हा, की वेळ देते.
म्हणजे कसं तो म्हणजे कसं तो अटकून राहील तुझ्यात आणि तुला घराच्या बाहेर पण नाही काढणार.
हम्म, हम्म.
हं? मग नंतर तुझा नवरा येईल ना, तेव्हा मग घर भाड्याचं काय करायचंय ते तेव्हा बघ.
बरं.
तोपर्यंत त्याला असंच हुलवर ठेव, हुल देत राहा.
बरं बरं.
हां.
बघते, चालेल, चल काहीतरी करावं लागणार आहे.
ठीक आहे, चल जा जाऊ का मी आता?
हम्म. हो चालेल, जाय.
चल जातो.
मित्राने तर बरोबर सांगितलं, असंच काहीतरी करावं लागणार आहे मला, कारण की काही रस्ताच राहिला नाही मला दुसरं काय करायला.
आहे का कोणी?
हा आहे ना. आले का तुम्ही?
हा.
बसा ना.
बसायला वेळ नाही, भाडं काढा.
हा बसा ना, बोलायचंय मला तुमच्याशी.
नाही नाही, बोलायचं नाही आणि बसायचं नाही. दोन दिवसाची मुदत दिली होती, दोन दिवस संपलेले, आज भाडं घेणार आणि निघणार.
अहो मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय जरासं. बसा तसंही तुम्ही बसा ना. हे बघा, भाडं तर काय ॲडजस्ट झालेलं नाही आहे, पण तुम्ही जो मला दुसरा पर्याय दिला होता ना तो मला मान्य आहे.
<laughs> अहो मग तेव्हाच बोलायचं ना. हा.
हा पण माझी एक अट आहे.
काय?
भाडं तुम्हाला माफ करून द्यावं लागेल. मी स्टॅम्प पेपर वगैरे आणलेला आहे, तुम्हाला मला त्याच्यावर सही द्यावी लागेल की भाडं माफ केलं बुवा.
बर. हा.
नंतर तुम्ही मुकरून गेले तर?
नाही नाही, तसं होणार नाही. लिखापट्टी करून देईल, काय टेन्शन घेऊ नका.
हां, आणि अं, मला नाही का अजून पन्नास एक हजार रुपये द्या वापरायला. आता तुम्हाला मी खुश करणार आहे तर पन्नास एक हजार रुपये काय देऊ नाही शकत का तुम्ही मला?
हा. <laughs> हा, नाही देऊ शकतो.
हम्म.
आता तुम्ही अडचणीत आहे म्हटले, हर द्यावंच लागेल, काय हरकत नाही. अं, पण मग अधूनमधून माझं मनोरंजन झालं पाहिजे बरं का.
हो हो, त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही.
अजिबात नाटकं करायची नाही.
हो हो.
चालेल.
हम्म. पैसे टाका ना मग.
लगेच का?
हो लगेच टाका.
नाही.
अहो खूप अडचण चालू आहे, किराणा नाही आहे, काहीच नाही आहे. घर भाडं काय, लाईट बिल पण चार महिन्यापासून भरलेलं नाही मी, माहिती आहे का तुम्हाला?
हो का?
हो ना.
म्हणजे नवऱ्याने चांगलंच अं, कामाला लावलेलं आहे तुम्हाला.
तेच ना.
हं? असा कसा नवरा केला हो तुम्ही? हा.
काय सांगू, माझ्या नशिबाचे भोग आहेत ते सगळे.
दिला अमेरिकेला पाठवून, इथंच कुठेतरी मी काम लावलं असतं, भाडं ॲडजस्ट झालं असतं, सगळं झालं असतं. पण बरं आहे, जाऊ दे, तिकडे गेला मग.
हम्म.
नाही तर मला अशी संधी भेटली नसती ना.
तुमच्याच नंबरवर टाकू ना.
हो.
ये बघा पन्नास हजार. काय आहे, माझी बायको पळून गेलेली आहे, त्याच्यामुळे मी तुमच्याकडे अशी मागणी केली. त्याच्यामुळे म्हटलं कुठंतरी काहीतरी मौज मजा झाली पाहिजे बा असं.
हो हो बरोबर आहे.
<laughs> मग आता सुरुवात करायची
अम, तीन दिवसांनी.
तीन दिवसांनी?
हो.
का बरं?
आता एवढे दिवस थांबले, तीन दिवस नाही थांबू शकत का?
पण तीन दिवस का थांबायचं?
अहो ते काय ना, आम्ही अं, देवधर्म करतो ना थोडासा.
हो हो हो
हा, मला घरात विधी विधी करावी लागेल त्याच्यामुळे.
असं आहे का?
हा, तीन दिवस जातील त्याला.
अरे देवमध्ये आला काय?
हो ना.
चायला. नाही नाही हरकत नाही, मी तीन दिवस थांबू शकतो.
हम्म हम्म.
तुमचे सगळे धार्मिक विधी विधी काय असतील ना ते उरकून घ्या, मोकळ्या झाल्या मला फोन करा, मग मग नाही सोडणार मी.
<laughs> चालेल चालेल.
हा मग काहीच चालणार नाही ना, देव नाही देवी नाही काहीच नाही मध्ये आणायचं.
हो हो. चालेल चालेल हो.
हा फक्त मी आणि तुम्ही.
हा.
<laughs> निघू का मग?
हो हो निघा निघा.
तर बाकी खुश झाले ना तुम्ही?
हो हो हो.
हा भाडं सुटलं तुमचं पंधरा एक हजार, पन्नास हजार वापरायला भेटले.
हम्म.
हा
मी ते तुम्हाला ऑनलाईन फॉर्म पाठवून दिला, मला फक्त सही करून पाठवून द्या.
आता तुम्हाला विश्वास नसेल तर देईल सही करून पाठवून.
हा, लगेच पाठवून द्या सही करून मला.
बरं नवऱ्याचा काही फोन वगैरे यायचा वगैरे काहीच नाही ना?
नाही, अजून तर काही नाही. नाही नाही.
तुम्ही चुकीचाच नवरा केलेला आहे, त्याला गरजच नाही तुमची. आला लक्षात?
बरोबर आहे. हम्म.
हा जाऊ दे आता, आपण मस्त सुखात आनंदात राहू.
हो हो चालेल.
मी मस्त तुम्हाला सुखात आनंदात ठेवीन, त्याची आठवण सुद्धा येणार नाही तुम्हाला. एवढं मोठं घर तुम्हाला हळूहळू देऊन टाकेल. <laughs>
बावट माणूस. बापरे, कसं हँडल केलंय त्याला मलाच माहिती. घरभाडं माफ झालं, पन्नास हजार रुपये भेटून गेले. आता बाकीच्या सगळ्या उधाऱ्या पाधाऱ्या सगळ्या मिटवून टाकते आणि याला आता असंच ढकलत राहते. आला का?
हा.
अरे लय अर्जंट काम होतं तुझ्याकडे माझं.
काय म्हणते बोल.
हे बघ, घरमालक आता येड्यात काढून काढून खूप दिवस होऊन गेले त्याला.
हम्म.
आता हळूहळू मी त्याच्याकडनं, हे बघ,
हम्म.
पाच लाख रुपये काढले.
अरे बा,
हम्म. पण तो आज येणारच आहे.
घरी येणार आहे असं?
हां, आणि आज तो मला सोडणारच नाही बिलकुल पण, कारण की पाच लाख रुपये देऊन झालेले आहेत त्याच्या आत्तापर्यंत.
हां हां हां.
तर तो आज काही पण करून तो बोललेला आहे की मी तुम्हाला आज सोडणारच नाही म्हणे, आज काहीच कारण सांगायचं नाही म्हणे मला. एवढे दिवस मी त्याला धार्मिक कार्यक्रम, कुठे लग्नाला जायचे, इकडं जायचे, तिकडं जायचे, असं करून करून येड्यात काढलं, पण तो आता ऐकणारच नाही अजिबात.
मग आता कसं करते?
आता काय करू तूच सांग मला काहीतरी.
मग एक काम करू आपण, तू पटापट तुझं सामान भर. हं?
हम्म,
मी येतो रिक्षा घेऊन, आपण रिक्षात सामान भरू, एखादी दुसऱ्या ठिकाणी रूम घे. हां, तिथं सामान टाकून देऊ.
हम्म.
हं? म्हणजे लांब कुठं तरी रूम घेऊ.
हा, पण मग माझा नवरा?
तुझ्या नवऱ्याचं जाऊ दे ना, ते नंतर येईल तेव्हा बघू ना, त्याला फोन करून सांगून दे.
हा ना.
हां.
चल चल जाऊ चल.
ठीक, चल.
हम्म. नाही तर तो मला आता आज सोडणारच नाही अजिबात.
हा चल.
चल पटकन.
येऊ का मॅडम? मॅडम, मॅडम मी आलो. आता आपल्याला मजा करायची मॅडम. अरे मॅडम गेली कुठं? मॅडम इकडं नाही. मॅडम, अरे बापरे, इकडं पण नाही. मॅडम गेली कुठं? बापरे, मॅडमने का मला चुना लावला. बा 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 बा, माझ्याशी गोड बोलली मॅडम, भाडं माफ करून घेतलं, पैसे घेऊन घेतले आणि पळाली वाटतं मॅडम. बापरे बापरे, लय मोठा धोका झाला माझ्यासोबत. अरे देवा देवा, कोणतं पाप केलं होतं मी? अरे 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 अरे, अरे कुठं शोधू आता या मॅडमला? अरे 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 अरे, घरातलं सामान बी घेऊन गेली. अरे कुठं शोधू?